आज लोहगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलो असता या गावी या गावचा व परिसराचा म्हणजेच लोहगाव, वडोद, टाकळी, घाटशेंद्रा व परिसरातील नागरिकांनी मिळून, बरकतपूर आणि परिसरातील नागरिकांनी मिळून, वाड्या वस्त्यावरच्या नागरिकांनी मिळून आज नरेंद्राचार्य महाराज जगद्गुरू श्रीपद रामानंदजी नरेंद्राचार्य महाराज यांच्या माध्यमातून महाकुंभ जीवनदान दोन हजार सव्वीस महाकुंभ दोन हजार सव्वीस जीवनदान एक रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला आणि त्या माध्यमातून या गावांनी, या गावातील नागरिकांनी, नरेंद्राचार्य महाराज यांचे भक्तगणांनी मिळून मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजित केलं. रक्तदान काय असतं, रक्तदानचं महत्त्व काय आहे, रक्तदान का करावं, रक्तदान केल्यानंतर काय परिस्थिती होते, माणसाला रक्तदान काय कर का करायची गरज आहे आणि ते केल्यानंतर त्याचा काय फायदा होईल, या सगळ्या गोष्टी आमचे जगद्गुरू श्रीपद रामानंदजी महाराज, नरेंद्रजी महाराज यांच्या माध्यमातून आम्हाला लक्षात आलं. आणि म्हणून माऊलीचे सर्व भक्तजन व त्यांच्या सर्व टीमनं महाराष्ट्रभर कसे कार्यक्रम घ्यायचे आणि त्या माध्यमातून प्रत्येक माणसाला त्यात कसं सामील करायचं आणि महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारातील बऱ्याचशा जे जबाबदार लोक आहे त्यांना हातात घेऊन आरोग्य विभागाला कशा प्रकारचं मदत करता येईल, महाराष्ट्रातील नागरिकांना कसं मदत करता येईल, महाराष्ट्रातील नागरिकांचा कसा विकास होईल, त्यांना ज्या ज्या वेळेस काही अडचण असेल ती अडचण कशी सुधर सोडवण्यात जाईल. म्हणजेच एखाद्या व्यक्तीला जर कधी रक्ताची गरज पडली तर आपण ज्या ज्या ठिकाणी रक्तपेढी असतात त्या त्या ठिकाणी जातो आणि त्या त्या ठिकाणून आपल्या जे रुग्ण असतात, आपल्या जवळचे नातेवाईक असतात, त्यां त्यांना आपण कुठेतरी रक्त आणण्याचं काम करतो. तर तसं अशा प्रकारे आपण एखाद्या रुग्णाला, एखाद्या व्यक्तीला गरज पडल्यानंतर आपण रक्त देतो. तर मित्रांनो, हे रक्त काही आपल्याला सहज उपलब्ध होत नाही, तर ते आपल्याला तुमच्या आमच्यासारख्या नागरिकांनी कुठेतरी त्यांच्या चांगल्यापणामध्ये ते काढून दिलेलं असतं. मग हे जास्तीत जास्त आपल्याला मोठी महाबँक कशी उभी करता येईल, बँकेच्या माध्यमातून आपल्याला हे कसं साठवता येईल या दृष्टिकोनानं नरेंद्राचार्य महाराज यांनी विचार केला आणि आपल्या सर्व भक्तगणांमध्ये एक संदेश दिला आणि त्या संदेशाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जे आमचे भक्तगण आहे त्यांच्यामध्ये एक जागरूकता करून दिली की महाजीवनदान महाकुंभ रक्तदान शिबिर कसं घेतलं जाईल आणि आपल्याला चांगल्या प्रकारे रक्त जे आहे ते कसं उपलब्ध होईल, मग रक्त महाबँक कशी उभी होईल आपली, या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात ज्या टीमनं नरेंद्राचार्य महाराज यांच्या टीमनं व्यवस्था केली आणि त्या माध्यमातून चार तारखेपासून तर आजपर्यंत काम कार्य चालू झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा अठरा तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात आपल्या परि परिसरामध्ये या रक्तदान शिबिराचे कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. टप्प्याटप्प्याने प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम होऊ लागलेला आहे. पाठीमागं बऱ्याचशा गावामध्ये झाला आणि आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सोळा तारखेला चिंचोली निंबजेला आहे. आज दहा तारीख आहे. लोहगाव आणि लोहगाव परिसरातील टाकळी, ओरोद, बरकतपूर, घाटशेंद्रा या आजूबाजू परिसरातील गावांच्या नागरिकांच्या माध्यमातून, माऊलींच्या भक्तांच्या माध्यमातून हा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात त्यात प्रतिसाद भेटू लागलेला आहे. जवळपास पन्नास हजार बॉटल रक्त इथं उपलब्ध झालेलं आहे. इतक्या मोठ्या नागरिकांनी रक्तदान केलेलं आहे आणि आजचा सुद्धा जवळपास तीनशे ते चारशेचा टार्गेट होता, जवळपास दोनशे अडीचशेचं टार्गेट आज इथं लोहगावमध्ये कंप्लीट झालेलं आहे आणि आणखी बरेचसे नागरिक जे आहे रक्तदान करू लागलेले आहे. तर मित्रांनो, सरकारच्या बऱ्याचशा योजना आहे, त्यासाठी तुम्हाला मला त्याच्यामध्ये सामील व्हावं लागणार आहे आणि ते सामील होत असताना कुठेतरी ना आम्हाला माणसाचा विचार केला जाणार आहे. कारण की जेव्हा आम्ही आमच्या परिसरामध्ये वागतो तेव्हा आम्हाला हे शिकवलं जात नाही की मेथीची भाजी का खावी, ती आपल्या शरीरासाठी का पाचनकारक आहे. हा आम्ही प्रयोगशाळेत जाऊन प्रयोग करत नाही, तर आम्हाला आमच्या आजूबाजूच्या नागरिकांना ते कुठेतरी आम्हाला शिकवलेलं असतं, आम्ही सहज ते खातो आणि त्याच्यातून कुठल्या प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून मित्रांनो, जेव्हा आमचे आमच्या आमच्या आमच्यावर उपकार करता त्याची परतफेड आम्हाला आमच्या करावं लागते. तर ती परतफेडच्या माध्यमातून जेव्हा आम्ही धष्टपुष्ट असतो, जेव्हा आम्ही चांगलं तंदुरुस्त असतो, तेव्हा कुठेतरी आमच्या एखाद्या व्यक्तीला, एखाद्या भावाला, एखाद्या बहिणीला, एखाद्या वडिलाला, एखाद्या कोणाला तरी रक्ताची गरज पडती तर तेव्हा रक्त भेटत नाही. मग त्यासाठी आम्हाला कुठेतरी जेव्हा अशा योजना राबवल्या जात्या आणि म्हणून आमचं महान गुरुवर्य रामानुजाचार्य महाराज यांच्या माध्यमातून, नरेंद्राचार्य महाराज यांच्या माध्यमातून अशा प्रकारचा कार्यक्रम राबवला जातो आणि तो यशस्वी कार्यक्रम आम्हाला कुठेतरी एक चांगला प्रेरणा घेऊन दे उभे घेऊन जात असतो. आज किती मोठ्या प्रमाणात माझ्या भगिनी आणि माझे बंधू इथं जमलेले आहे. नरेंद्राचार्य महाराज यांचे हे सगळे भक्तगण आहे. मी यावर दोन चार दिवस पहिलेच बोललो आणि आजच मी शिवनारायण भाई यांच्या संग चर्चा केली. त्यांनी सांगितले, वकील साहेब तुम्ही दोन चार दिवस पहिले ज्या पद्धतीनं या रक्तदान शिबिराबद्दल माहिती दिली होती, मला जवळपास सगळ्या जिल्ह्यातून फोन येऊ लागले की वकील साहेब तुम्ही चांगल्या प्रकारची माहिती दिली होती, जेणेकरून या सगळा नागरिक कुठेतरी रक्तदान करण्यासाठी समोर येतोय आणि जास्तीत जास्त रक्तदान करण्याची ते मानसिकता ठेवत आहे. कारण की एखाद्या चांगल्या गोष्टीची असो का कोणत्या एखाद्या योजनाचे असो, चांगल्या प्रकारचा आपल्याला त्याचा प्रचार प्रसार करावा लागतो, नागरिकांना हे समजून समजून सांगावं लागतं. कुठेतरी या गोष्टीला महत्त्व आहे. यापासून आपला आणि आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा, आपल्या नागरिकांचा कुठेतरी येणाऱ्या काळात फायदा होणार आहे. कुठेतरी आम्ही कोणाला तरी जीवनदान देणार आहोत, कोणाच्या तरी शरीरात आपलं हे सळसळतं रक्त जाणार आहे आणि त्यांना चांगलं जीवन आम्ही देणार आहोत. कारण की रक्तदान हे महादान आहे आणि जेव्हा महादान करतात तर यापेक्षा श्रेष्ठ दान कुठेच असू शकत नाही. म्हणून आमचे गुरुवर्य माननीय नयनचार्य महाराज यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवला जाऊ लागलेला आहे. तर छाती फुगून जाती, आनंद वाटतो. कुठेतरी एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सगळे बंधू भगिनी एकत्र येऊन इतका चांगला मोठा कार्यक्रम करून घेतो. चांगल्या मान सन्मान शिष्टाचाराने हा कार्यक्रम चालू आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दीनं या ठिकाणी आमचे जे रक्त डोनेट करणारे नागरिक आहे, या परिसरातील नागरिक आहे, त्या सर्वांनी गर्दी केली आणि स्वखुशीने स्वयंघोषित त्यांनी येऊन इथं रक्त दिलेलं आहे. तर अशा प्रकारे कुठेतरी हा चांगला कार्यक्रम एक आपुलकीचा, मायेचा, प्रेमाचा संदेश आम्हाला या देशामध्ये, आम्हाला या राज्यामध्ये, आम्हाला आमच्या भागामध्ये, आमच्या परिसरामध्ये द्यायचा आहे. आणि त्यासाठी आजचा कार्यक्रम झाला. पुन्हा येणाऱ्या काळामध्ये विविध गावामध्ये कार्यक्रम आहे. जे जे नागरिक ह्या व्हिडिओ बघत असेल त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्या शरीरामध्ये खूप चांगल्या प्रकारचं रक्त असतं आणि मोठ्या प्रमाणात साठा आपल्या शरीरामध्ये उपलब्ध होत असतो. आपल्या जेवढं तो रक्त तयार होतं, मित्रांनो, जेव्हा तुम्ही रक्त देसाल तर येणाऱ्या चोवीस घंट्यामध्ये जे रक्त तुम्ही दिलेलं आहे ते पुन्हा लगेच रिकवर होत असतं. म्हणून आपलं शरीर चांगलं दष्टपुष्ट राहण्यासाठी आणि उत्कृष्ट राहण्यासाठी, चांगलं बळकट राहण्यासाठी आम्हाला आमच्या शरीरामध्ये परिवर्तन आणावं लागतं. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रक्तदान केलं गेलं पाहिजे. जवळपास दोन अडीच तीन महिन्याच्या दरम्यान तुम्हाला रक्त देता येतं, तुम्ही देत राहिलं पाहिजे. आणि जर कधी तुम्हाला समजत नसेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही काय करायचं की आम्हाला रक्त कसं देता येईल, आमच्या रक्ताचा काय प्रॉब्लेम आहे, रक्त कसं चेक करायचं आणि आपलं बी शरीर चांगलं तंदुरुस्त राहील या दृष्टिकोनानं आम्ही सर्वांनी पावलं उचलायचे. तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण या परिसरामध्ये आहात आणि जास्तीत जास्त रक्त द्याल आणि जास्तीत जास्त रक्तदान करून आम्हाला आमच्या परिसराला चांगलं धष्टपुष्ट करण्याची आणि मदत करण्याची मानसिकता आपण ठेवाल. खूप खूप धन्यवाद. या गावचे सगळे नागरिक उपस्थित आहे, या सर्व नागरिकांचे खूप खूप धन्यवाद की आपण सर्वांनी आम्हाला कुठेतरी या ठिकाणी स्टेजवर येऊन दोन शब्द मांडण्याची आम्हाला मानसिकता दिली. तर आम्हालाही दोन शब्द बोलायला इथे चान्स भेटला. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. नरेंद्र महाराज की जय.
या प्रसंगी लोहगाव येथील आमचे मित्र मनगेटे व सर्वजण उपस्थित होते. यांनी सकाळपासूनच लोहगावमधील मंगल कार्यालयामध्ये नागरिकांना आवाहन करून रक्तदान करण्यासाठी प्रवृत्त केलं. व बरेचसे जे मित्र कंपनी व गावातील महिला पुरुष यांनी येथे रक्तदान करण्यासाठी पुढाकार घेतला. बरेचसे जे न नरेंद्राचार्य महाराज यांचे जे भक्तगण होतं, या भक्तगणांनी या ठिकाणी सकाळपासूनच रक्तदान करण्यासाठी गर्दी केली होती आणि ती संध्याकाळपर्यंत अशीच गर्दी राहिली. जवळपास दोनशे ते अडीचशे नागरिक या ठिकाणी येऊन गेले व यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं. रक्तदान करण्याची ही एक अनोखी पद्धत मला या लोहगावामध्ये बघायला भेटली. लोहगावातील बरेचसे नागरिक यांनी पुढाकार घेतला आणि शंभर टक्के इथं लो रक्तदान कसं होईल या दृष्टिकोनानं पाऊल उचलला. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या या आव्हानाला मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून, भग भाविक भक्ताकडून प्रतिसाद भेटला. हा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात होता. मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे छत्रपती संभाजीनगरहून चिंचोली लिंबाजी परिसरात वारंवार येतो. आज मी चिंचोली लिंबाजी परिसरातील लोहगाव या गावी येऊन नरेंद्राचार्य महाराज यांच्या जीवनदान महाकुंभ दोन हजार सव्वीस रक्तदान शिबिरामध्ये सामील झालो व या ठिकाणी मनगट पाटील व गवळी पाटील या सगळ्या माध्यमातून आज आम्हाला इथं रक्तदान कार्यक्रमामध्ये सामील होऊन इथं आमचा सन्मान सत्कार करण्यात आला व या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या पद्धतीनं रक्तदान करण्याला पुढाकार घेतला. महिलांनीसुद्धा इथं गीतं गाऊन रक्तदान जास्तीत जास्त प्रमाणात करावा असा संदेश या ठिकाणी दिला व या परिसरातील नागरिकांनी त्याला भरभरून प्रतिसाद देताना आवाहन केले की रक्तदान केल्याने आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फायदे होतो आणि चोवीस घंटात पुन्हा आपलं शरीर रिकवर करतं. अशा प्रकारे रक्तदान करण्यात आलं. धन्यवाद.